राजकीय पटलावरून एक महत्त्वाची बातमी येते. आमदार संदीप क्षीरसागर हे अजित पवार यांना भेटायला गेलेले आहेत. जुन्नर बाजार समितीत अजित पवार संदीप क्षीरसागर यांच्यात गुप्त भेट झाली आहे, बैठक झाली आहे. भेटी दरम्यान चर्चा सुरू आहे. संदीप क्षीरसागर अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. जुन्नरमध्ये अजितदादा आणि संदीप क्षीरसागरांची गुप्त भेट झालेली आहे. ही दृश्य बघा, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण न्यूज एटीन लोकमतवर बघताय. संदीप क्षीरसागर आधीपासूनच तिथे उपस्थित होते अजित पवारांची वाट बघत. अजित पवार दालनामध्ये दाखल झाल्या झाल्या संदीप क्षीरसागर त्यांना भेट भेटलेले आहेत. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. संदीप क्षीरसागर हे अजितदादांच्या भेटीला गेलेले आहेत. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांना विचारूया. सचिन, दृश्यांमध्ये संदीप क्षीरसागर दिसतायत, ते अजित पवारांना भेटले, अजूनही बैठक भेट सुरू आहे का? काय नेमका उद्देश आणि विषय?
हो सुवर्णा, अजूनही यांच्यामध्ये भेट सुरू आहे. खरं तर जुन्नरमध्ये सत्र न्यायालयाच्या उद्घाटनासाठी अजित पवार आले होते. उद्घाटनाचा कार्यक्रम कार्यक्रम उरकल्यानंतर अजित पवार बाजार समितीमध्ये आले असता त्या ठिकाणी संदीप क्षीरसागर हे पूर्वीच उपस्थित होते. अजित पवार आल्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. त्यांच्यामध्ये अजूनही गेली पंधरा ते वीस मिनिटांपासून चर्चा सुरू आहे. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचं राजकारण तापलंय. त्यातच या हत्या प्रकरणावरून संदीप क्षीरसागर यांनी अनेक आरोप केले होते. त्या पार्श्वभूमीवरती ही भेट होत असताना अनेक प्रश्न उपस्थित झालेत. कालच एक दोन दिवसापूर्वी आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतली होती, त्या त्यावरूनही खबर उडाली होती. त्यातच कुठेतरी अजित पवार हेही धनंजय मुंडे यांना सेव्ह करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आज संदीप क्षीरसागर आणि अजित पवार यांच्यात झालेली भेट व त्यांच्यात सुरू असलेली चर्चा यातून नक्की काय मार्ग आणि काय चर्चा होते हे कळू शकलेलं नाही. मात्र ही भेट खळबळजनक आहे.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. एका बाजूला सुरेश धस धनंजय मुंडेंना जाऊन भेटले, दुसरीकडे आता संदीप क्षीरसागर हे अजित पवारांना येऊन भेटतायत. बीडचे पालकमंत्री अजित पवार झाल्यानंतर घडलेल्या या सगळ्या घडामोडी विशेष आहेत, महत्त्वाच्या आहेत. काय नेमकं पडद्यामागे घडतं आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.